जय काडसिद्ध. या संतांनी, संत म्हणजे भगवंताचे प्रतिनिधी, या भूतलावर येऊन आपल्यासाठी भव्य आणि दिव्य असं कार्य करून ठेवलेलं आहे. ज्ञानेश्वर भावंडांचा तुम्ही अनेक प्रवचन प्रवचनातून उल्लेख केलेला आहे. तर समर्थ ज्ञानेश्वरांचं जे माऊलीचं जे हरिपाठ आहे त्याच्यावर मी सविस्तर आपली प्रवचनं झाली आहे, तरीसुद्धा बघा कधी कधी काही सांगावं असं वाटतं. आता अनेक प्रकारचे योग वगैरे चाललेत ना, योग याग वगैरे वगैरे. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणते बघा, योगयाग विधी येणे नहो नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विण देव नकळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे, तपोविण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजेविण हित कोण सांगे, ज्ञानदेव म्हण सांगे दृष्टांताची मात, साधूची संगती तरुणोपाय. काय सगळ्यात कशाला महत्व दिलं? महाराज सुद्धा म्हणायचे हे सगळं कशामुळे चुकलंय? संग संग आपण आपण कोणाच्या संगतीत राहतो? सगळ्यात महत्वाचं साधू संग. म्हणून माझं मी भाग्य समजतो की महाराज आणि स्वामी सतत आमच्या बरोबर असतात. आता इथं काय म्हटलंय बघा, पटकन आपण समजून घेऊया. योग, याग आणि विधी, अनेक प्रकारचे यज्ञयाग करतात की नाही, अनेक प्रकारची विधी करतात, म्हणजे ज्याला कर्मकांड आणि उपासनाकांड म्हटलं जातं. वेद वेदांनी जे कर्मकांड आणि उपासनाकांड समजावलेलं आहे, तर इथे माऊली काय म्हणते, योग ठीक आहे, अनेक प्रकारचे योग केले, योग यज्ञयाग वगैरे केले, अनेक प्रकारचे विधी केले, कळलं की नाही? आणि पण ह्याने काय होणार, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, ह्याने ती ती स्थिती तुम्हाला प्राप्त होणार आहे. सिद्धी म्हणजे काय, आपल्या आपल्याला एकच सिद्धी माहिती आहे, म्हणजे स्वतःचं ज्ञान प्राप्त होणं, मी कोण आहे स-, समजणं कळणं हीच सिद्धी. बाकी बाकी कुठल्या सगळ्या सिद्धी अशाश्वत माईक. आपल्याला एकच सिद्धी पाहिजे. कुठली सिद्धी पाहिजे? मी कोण, माझं स्वतःचं ज्ञान आपल्या व्हायला पाहिजे. कळलं? म्हणजे सगळ्यात मोठी सिद्धी काय? आत्मज्ञान. आत्मज्ञान. माऊली काय म्हणते की योग याग विधी ह्या सगळ्या जरी तुम्ही गोष्टी केल्या तरी ह्याने तुम्हाला सिद्धी प्राप्त होणार नाही. ठीक आहे, तुम्ही स्थान महात्म्य म्हणून प्रयागराजला जा, तिथे अमृत स्नान करा, कळलं की नाही? पण त्याने त्याने ती स्थिती नाही प्राप्त होणार. मग काय म्हणतात, भावे विण देव कैसा कळे. भाव पाहिजे, अंतःकरणाचा भाव पाहिजे, अंतःकरणाचा भाव पाहिजे. आणि या भावानेच देवाची प्राप्ती होते. भावाविण देव कळे निस्संदेह. काय म्हटलंय, भावे विण देव न कळे निस्संदेह. भावाशिवाय देवाची निश्चय म्हणजे संशयरहित देवाची स्थिती कळणार नाही. हम्म. मग तपोविण दैवत दिदल्या, म्हणजे मग तप केल्याशिवाय दैवत नाही कळणार. म्हणजे मग तप कशाला म्हटलंय? तप म्हणजे नाही याग, तप म्हणजे नाही योग, तप म्हणजे वासना त्याग. बस वासना सोडणं बस.
म्हणजे वासना कुठली इच्छा शिल्लक राहायची नाही, कुठलीही इच्छा ठेवायची नाही. म्हणजे ह्याला तप म्हटलेलं बघा. तसं तप म्हणजे वासना त्याग, जेणे तुटे लाग काम क्रोधाचा. आणि त्यामुळे काय कामना आणि न निघूनच जातं ना, म्हणजे हे महत्वाचं आहे बघा. आणि पुन्हा त्याने तपविण दैवत म्हणजे हे तप म्हटलंय. आणि दिधल्या विण प्राप्त म्हणजे ज्याला दान म्हटलं म्हणतो ना, दान दान दे ते देणार देणाराने देत जावे आणि घेणाराने घेत जावे आणि घेणाराने घेता घेता देणाराचे हात घ्यावे, म्हणजे द्यायला सुरुवात करे. म्हणून त्याने म्हटलंय दिधल्या विण प्राप्त. आता गुजे विण हित, हा गुजे विण हित कोण सांगे. जर आपली मैत्री असेल, दोस्ती असेल, कळलं ना, तरच आपल्याला कोणी म्हणजे मुख्य सिक्रेट आहे ते सांगेल ना. अर्जुनाला भगवंतानी केव्हा सिक्रेट सांगितलं? जेव्हा अर्जुन शरणागत झाला आणि अर्जुन भगवंताचा मित्र होता म्हणून त्यांनी सांगितलं. म्हणून म्हटलंय गुजेविण हित म्हणजे आपलं हितकारक काय हे कोण सांगणार, कोण नाही सांगत. म्हणजे जर आपली तेवढी त्याची जवळीक असेल, दोस्ती असेल, मैत्री असेल तरच आपलं हित कशात आहे ते सांगितलं जातं. मग ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूची संगती तरुण पाय. म्हणजे जेव्हा आपण साधूच्या संगतीत जातो, कळलं की नाही, त्यानेच आपण तरुण जातो बघा. म्हणजे आपल्याला काय करायला पाहिजे? संत संगत, संत संग, साधूची संगती, साधू संगती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कोणाच्या संगतीत आहोत लक्षात घ्या, कळलं की नाही. नाहीतर आज खूप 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 चाललेलं आहे, पण आपली संगती सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांची संगती, स्वामींची संगती. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.